नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले आहे आणि रणभूमीवर उतरले आहे. आमदार राहुल ढिकले जेलरोड, नरहरीनगर आणि स्वर्णनगरमध्ये त्यांच्या प्रचार रथानं जणू वादळ निर्माण केलंय. जनसमुदायाची गर्दी, त्यांच्यातील उत्साह पाहून असं वाटतंय की विजयाचा गड आता ढिकलेंच्याच हाती येणार आहे. प्रत्येक शब्दातून आक्रमकता, प्रत्येक वाक्यातून आव्हान अशी त्यांची शैली विरोधकांच्या मनात धडकी भरवणारी आहे. दादागिरी करणाऱ्यांनो सावधान, दारूच्या दलालांनो, जर तुम्ही जनतेला त्रास दिला तर तुमचा सामना करायला मी तयार आहे. मी फक्त वकील नाही तर पहिलवानही आहे. कायद्याची ताकद आणि शरीराची बळकटी दोन्ही माझ्याकडे आहे. हिंमत असेल तर समोर या, अशा शब्दात ढिकले यांनी विरोधकांना थेट आव्हान दिलंय. वेळ आली की खोटेपणाचा बुरखा फाटतोच हे सांगत ते म्हणाले, जेलरोड माझा आहे आणि मी जेलरोडकरांचा. माझ्या माणसांवर अन्याय सहन करणार नाही. राजकारणातील भेडी राजनीतीवर प्रहार करत ते म्हणाले, उमेदवार हा पतंगासारखा, ज्याच्या हाती लागला तो उडवून नेतो. पण आता जनता जागी झाली आहे, आम्ही कोणालाही आमच्याशी खेळू देणार नाही. स्वर्णकार समाजाला उद्देशून ढिकले यांनी आदर व्यक्त केलाय. तुम्हाला सोन्या पितळाची पारख आहे, खऱ्या खोट्याची ओळख आहे. तुम्ही योग्य उमेदवारालाच निवडून आणाल यात शंका नाही. ज्यांनी प्रचार कार्यालयातच दारूचे दुकान उघडले अशा बेजबाबदार लोकांना तुम्ही धडा शिकवाल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. दारू माफियांच्या राजकारणाला आव्हान देत ते म्हणाले, एका माफिया मागे दुसरा माफिया असतो, पण आता त्यांचे दिवस संपले. जनता त्यांना हाकलून. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे मेडिकल कॉलेज नाशिकमध्ये आणले आहे. आता कुणालाही मुंबई पुण्याला जाण्याची गरज नाही. सहाशे खाटांचे रुग्णालय आणि शंभर पी जीचे विद्यार्थी येथे शिक्षण घेतील. तपोवनात सत्तर फूट उंचीची प्रभू श्रीरामांची मूर्ती उभारली आहे. जेलरोड आणि नाशिक रोडकरांसाठी दोनशे बेचाळीस कोटींची पाणीपुरवठा योजना मंजूर केली आहे, अशी विकास कामांची आठवण करून देत त्यांनी जनतेचं लक्ष वेधून घेतलं. राहुल ढिकले यांची आक्रमक शैली आणि थेट आव्हानात्मक भाषण हे निवडणूक रिंगणात चर्चेचा विषय ठरलाय. त्यांची वक्तृत्व शैली प्रभावी असून ते जनतेशी थेट संवाद साधताय. विकास कामांची त्यांची दृष्टी आणि विरोधकांना दिलेले थेट आव्हान मतदारांना आकर्षित करत आहे. विरोधकांना मात्र त्यांच्या या आक्रमकतेचा धसका बसलाय. निवडणुकीचा निकाल काय लागतो हे पाहणं राहिलं, पण ढिकले यांनी जनतेच्या मनात एक विश्वास निर्माण केला हे मात्र नक्कीच.
आता निधी पण होता मागे, कमांडचं उद्घाटन करूनच सभा घेऊन टाकली असती. आणि त्याच्यामुळे जे जे काही अजून प्रश्न असतील त्या प्रश्नांवर काम करायचं आपण प्रयत्न करतो आहोत. मी नाशिकमधलं सगळ्यात मोठं उत्तर महाराष्ट्रातलं मेडिकल कॉलेज आपल्याकडे आणलं. सहाशे बेड हॉस्पिटल आणि शंभर पी जीचे विद्यार्थी हे आपल्याकडे शिक्षण घेतील आणि मुंबईला कुठल्याही गरिबाला याच्यापुढे मुंबईला इलाजायला जायची गरज पडणार नाही, कारण उत्तर महाराष्ट्राचं आरोग्याचं केंद्र हे नाशिक ओळखलं जाईल आणि इथं सगळे मोफत इलाज होतील. प्रभू श्रीरामाची सर्वात मोठी सत्तर फूट उंची आपण तपोवनात बांधली आणि आज तिथलं पर्यटन वाढलं. जेलरोडकर आणि नाशिक रोडकरांसाठी दोनशे बेचाळीस कोटीचं पाणी पुरवठ्याची योजना ही आपण आणतोय, जेणेकरून माझ्या माता भगिनीला पाण्याची वाट पाहायची गरज पडणार नाही.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.